Kon Hotis Tu Kay Zalis Tu मालिकेच्या आजच्या भागामध्ये इंटरेस्टिंग असे अपडेट्स आपल्याला पाहायचे आहेत प्रेक्षकांनो. खूपच सुंदर असा रिव्ह्यू इथे आहे, कारण फायनली आता अमृताने जे काही कटकारस्थाने केलेले आहेत, ज्या चिकूला आणि इकडे कावेरीला संपवण्याचा तिचा प्लॅन असतो, तो प्लॅन मात्र सरते शेवटी आपल्या यशने उधळून लावलेला असतो. हे सगळं आपल्याला या आजच्या रिव्ह्यूमध्ये पाहायचं आहे. त्याचबरोबर माने तिचं थोबाड फोडले, मंगळसूत्र काढून घेतले गळ्यातलं, हे सगळ्या गोष्टी आपल्याला या आजच्या रिव्ह्यूमध्ये पाहायच्या आहेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर आता आपण पाहतो की इकडे फायनली इथे अमृताने शवपेटी त्या खड्ड्यामध्ये टाकलेली असते आणि इकडे ती त्या माणसाला इन्स्ट्रक्शन देत असते. ती म्हणत असते, हे सगळं चार माणसं आण आणि प्लेन करून घे. त्याचबरोबर त्यावरती एक खूप मोठा दगड ती ठेवते. चिकू तिथेच बाजूला बसलेला असतो आणि तेव्हा इकडे अमृता त्याला म्हणत असते, हे बघ आता ह्या सगळ्या गोष्टीचं कुठे काहीच तो बोलायचं नाही आहे, समजलं? आणि त्याचबरोबर तुला तुझे पैसे मिळून जातील आणि जर तू काही इथे कुठे बोललास तर मात्र इथे ह्या मुलीसारखेच तुझेसुद्धा हाल करेल, समजलं? चल निघ इथून. आता अमृताने तिच्या आईला फोन केलेला असतो आणि फोन करून ती म्हणत असते, फायनली फायनली आपलं इथे आता काम झालेलं आहे. कावेरी नावाचं वादळ आणि त्याचबरोबर कावेरी नावाचा एवढा मोठा अडथळा जो आहे ना तो आपल्या आयुष्यातून इथे आता दूर निघून गेलेला आहे. आता आपल्याला घाबरण्याची वगैरे काहीच गरज नाही आहे, असं अमृताचं म्हणणं असतं. त्याचबरोबर इकडे ती बोलत असते की की एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मला तुला सांगायची आहे. आता चिकूचं सुद्धा मी इथे the end करणार आहे. मग ती सुलक्षणा आता कावेरी आणि चिकूच्या फोटोला हार घालत बसेल आणि त्याचबरोबर तिचा वारस आता इकडे कायमचा या जगातून निघून जाणार आहे. आता ती सुलक्षणा हरणार आहे. ती सुलक्षणा अशी कोसळून पडेल ना की इथे तिला सावरायला कोणीसुद्धा नसणार आहे. फायनली आपलं काम इथे होतच आलेलं आहे. कावेरीचा इकडे मी the end केलाय, आता राहिला चिकू, असं म्हणून आता इकडे कावेरी चिकू चिकू यश यश म्हणून बोलत असते, ते सुद्धा हळू आवाजातच. तर आता इथे अमृता चिकूला उचलून घेते आणि म्हणत असते, काय चिकू मग आता तुझ्या ह्या आईला तुला बाय बाय करायचं आहे ना? आता तुझी ही आईसुद्धा तुझ्यासोबत नसणार आहे. तुला ना कावेरी आई भेटणार आहे ना तुला कोणी घरातलं कोणीच भेटणार आहे. तुझा आता इथे the end होणार आहे, असं इकडे आता ती बोलते. तेव्हाच आपण पाहतो की आता अमृता चिकूला घेऊन निघालेली असते. तर आता दुसऱ्या बाजूला जो यश आहे, यशला रस्त्यावर पडलेली मेजरिंग टेपचा एक एक तुकडा इथे दिसतो. मेजरिंग टेपचा एक एक तुकडा दिसल्यानंतर तो तो तुकडा उचलून विद्याला सांगत असतो, वहिनी हाच तो तुकडा आहे मेजरिंग टेपचा, जो मी कावेरीला कालच गिफ्ट म्हणून दिला होता. हा इथे आहे. म्हणजे कावेरी आणि त्यांचा टेम्पो ह्या पुढच्या दिशेने गेला आहे. नक्कीच कावेरी आपल्याला काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करते, आपल्याला काही करून तिला शोधलं पाहिजे असं यश म्हणत असतो. तेव्हा इकडे आता ती म्हणत असते, हो भाऊजी चला तुम्ही नका काळजी करू, आपण ह्याच दिशेने जाऊयात, आपल्याला ह्या दिशेने गेलं की नक्कीच टेम्पो दिसेल. आता थोडंसं अंतर पुढे येतात आणि त्यांना तो टेम्पो दिसत असतो. तर त्या अमृता आलेली असते. अमृता त्या टेम्पोमध्ये आता त्या टेम्पोचा दरवाजा उघडते आणि त्या टेम्पोमध्ये तिला चिकूला ठेवायचं असतं, म्हणून तिचे ते प्रयत्न सुरू असतात. तेव्हा आपण पाहतो की इकडे आता अमृता चिकूला म्हणत असते, चिकू आता तू कायमचं या जगातून जाणार आहेस. काही जरी झालं ना तरीसुद्धा तू आता आमच्यासोबत नसणार आहेस. तुला आता ह्या जगातून जावंच लागणार आहे, असं सुद्धा आता इथे अमृता जी आहे ना ती इथे बोलत असते. असं म्हणून आता चिकूला तिने त्या इथे त्या टेम्पोमध्ये ठेवण्यासाठी पूर्ण तिचे प्रयत्न सुरू असतात. आता ती त्या टेम्पोमध्ये चिकूला बसवते आणि बाजूला एक छोटीशी बॅग ठेवत असते. त्याचबरोबर बॅग ठेवल्यानंतर चिकू टाटा बाय बाय असं ती म्हणते आणि त्या टेम्पोचा दरवाजा ती बंद करते. टेम्पोला पूर्ण कडी पॅक करत असते आणि तिथून ती निघून जाण्याचा प्रयत्न करते आणि म्हणत असते, सुलक्षणा आता चिकू चिकू करत बस, आता तुझा ना तुला चिकू दिसणार आहे नाही तुला आता कुणी दिसणार आहे, समजलं? आता तुझा कायमचा पर्दाफाश होणार आहे, तू आता कायमचीच इथून निघून जाणार आहेस, असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते. त्याचबरोबर आपण पाहतो की इकडे आता दुसऱ्या बाजूला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ती तिथून निघून गेल्यानंतर यश आणि त्याचबरोबर विद्या तिथे आलेले असतात त्या लोकेशनवर. आता इकडे यश म्हणत असतो, विद्यावहिनी मला ना खरंच खूप मोठा प्रॉब्लेम इथे वाटतोय. त्यावर लगेचच आता इकडे ती म्हणत असते, पण मला एक गोष्ट समजत नाही, इथे कसं काय, इथे वहिनी कुठे असतील? त्यावर यश म्हणत असतो, नाही मला असं वाटतंय की कावेरी खूप मोठ्या संकटात आहे आणि कावेरी इथेच कुठेतरी आहे असं सुद्धा मला वाटतंय. ह्या सगळ्या गोष्टी तो इथे बोलत असतो. तेव्हाच आपण पाहतो की आता इकडे जी काही कावेरी आहे ती हळूहळू यश यश म्हणत असते. तेव्हा लगेच आता इकडे जे काही यश आहे तो म्हणत असतो, हे बघा ना, हे आत्ताच इथे खोदकाम झालेलं आहे, मला खूप मोठा इथे डाऊट येत आहे. त्यावर विद्या म्हणत असते, म्हणजे मला नाही समजलं. हो, कारण मला असं वाटतंय की कावेरी नक्कीच कुठल्या तरी मोठ्या संकटात आहेत, आपण प्लीज हे सगळं काही एकदा बघूया ना. त्यावर विद्या म्हणत असते, ठीक आहे चालेल, तुम्ही मला मदत करा असं म्हणत असतो यश. आणि तेव्हा विद्या आणि त्याचबरोबर यश हे दोघेजणंसुद्धा आता लगेचच ते खोदकाम जे आहे ते ओपन करायला सुरुवात करत असतात. आता खरं तर खूप सारी माती, खूप साऱ्या गोष्टी इथे असतात, पण तरीसुद्धा आता कावेरीला त्यांना शोधायचं असतं, म्हणूनच आता त्यांचे इथे प्रयत्न सुरू असतात. त्याचबरोबर आता प्रेक्षकांनो आपण पाहतो की इकडे मात्र लगेचच आता विद्यासुद्धा फावडं घेते आणि त्याचबरोबर इथे ती ह्या सगळ्या काही गोष्टी अशा पद्धतीने करण्याचं काम करत असते. आता मात्र इकडे दुसऱ्या बाजूला आपण पाहतो की फायनली यशने बरंच काही खोदकाम केल्यानंतर त्याला मात्र एक शवपेटी दिसते आणि तेव्हा तो म्हणत असतो, विद्यावहिनी बघा. त्यावर विद्यासुद्धा ते पाहते आणि आता दोघंजणंसुद्धा ती शवपेटी जी आहे ती इथे बाजूला करण्याचा प्रयत्न करत असतात. आता लगेच यश त्या शवपेटीवरची सगळी काही जी माती वगैरे आहे ती सगळी माती तो बाजूला काढतो आणि सगळी माती वगैरे बाजूला काढल्यानंतर आता तो त्या शवपेटीचा जो काही बॉक्सचा दरवाजा आहे तो ओपन करतो. आता ओपन केल्यानंतर त्या दोघांच्या पायाखालची जमीनच सरकते. त्या दोघांनासुद्धा खूपच मोठा इथे आता धक्का बसलेला असतो. ते विचार करत असतात हे सगळं काय आहे. आणि आता मात्र इकडे अमृता घरी आलेली असते. आता अमृता घरी आल्याबरोबर इकडे मात्र ती मला म्हणत असते, मा, तेव्हा अमृता म्हणतात काय काय ग, कुठे कुठे? त्यावरती म्हणते, मा काय करू मी ना इथे चिकूला किती शोधण्याचा प्रयत्न केला आहे पण चिकू ना कुठेच घरामध्ये सापडत नाही आहे. त्याचबरोबर मी कावे कावेरीचा सुद्धा फोन ट्राय करते पण कावेरीचा सुद्धा इथे फोन लागत नाही. त्यावर मा म्हणत असतात, थांब जरा यशला आपण बोलूयात. त्यावर इकडे आता यशने तो दरवाजा ओपन केल्यानंतर त्याच्या पायाखालची जमीन सरकते. इकडे आता विद्या जोराजोरातच रडायला सुरुवात करत असते. ती म्हणत असते, कावेरी वहिनी, कावेरी वहिनी. आणि त्याचबरोबर आता इकडे यशसुद्धा कावेरी कावेरी करून ओरडत असतो. आता दोघे जण मिळून कावेरीला उचलतात आणि त्या शवपेटीतून ते जण ते यश तिला बाहेर काढण्याचा प्रयत्न करत असतो. यशने अलगद आता कावेरीला हातावर उचललेलं असतं आणि तो तिला बाहेर काढण्याचा प्रयत्न करत असतो. तेव्हाच आपण पाहतो की इकडे आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता यश जो आहे तो इकडे कावेरी कावेरी प्लीज उठना उठा ना कावेरी असं इकडे तो म्हणत असतो. तेव्हा लगेच आता इकडे तुम्हाला काही होणार नाही आहे, प्लीज कावेरी उठा तुम्ही, उठा तुम्ही असं यश म्हणत असतो. त्यावर विद्यासुद्धा त्याला तिला आवाज देत असते आणि उठवण्याचा पूर्ण प्रयत्न करत असते. यश भाऊजी मला खूप भीती वाटतीये, आता काय करायचं, कावेरी वहिनी आपल्याला यायला उशीर तर झाला नाही ना, असं इकडे आता ती बोलत असते. तेव्हा आता लगेच यश म्हणत असतो, नाही अजिबात असं बोलू नका, आपल्याला येण्यासाठी वगैरे काही एक उशीर झाला नाही आहे, प्लीज तुम्ही आता ह्या सगळ्या गोष्टी अशा बोलू नका विद्यावहिनी, असं सुद्धा आता इकडे तो बोलत असतो. त्याचबरोबर आपण पाहतो की इकडे आता यश रडायला लागलेला असतो. यश रडत असताना आता कावेरी तू मला अशी सोडून नाही जाऊ शकत आहेस, कावेरी प्लीज उठा ना कावेरी असं म्हणून आता शेवटी तो तिला घट्ट मिठी मारतो आणि घट्ट मिठी मारल्यानंतर फायनली इथे आता जी काही कावेरी आहे ती इथे चिकू चिकू असं म्हटलेले असते आणि चिकू चिकू असं म्हटल्यानंतर आपण पाहतो की आता लगेचच इकडे जी काही कावेरी आहे ती कावेरी उठते आणि कावेरी उठल्यानंतर आता इकडे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की आता लगेचच यश म्हणत असतो, चिकू चिकू का म्हणताय तुम्ही, काय झालंय चिकूला, चिकू कुठे आहे कावेरी बोला ना. त्यावर विद्या म्हणत असते, भाऊजी मला असं वाटतंय की त्यांना आपण थोडंसं पाणी वगैरे द्यायला हवंय. त्यावर यश म्हणत असतो, हो आपल्या गाडीमध्ये पाणी आहे, ते पाणी आपण त्यांना देऊयात, पण कावेरी प्लीज डोळे उघडा ना, कावेरी प्लीज डोळे उघडा. त्यावर आता फायनली इथे कावेरीचा श्वास जो तिने रोखला होता तो तिने बाहेर सोडते आणि म्हणत असते, यश यश. त्यावर तो म्हणतो, हा चिकू, चिकूला काय झालंय कावेरी, काय झालंय बोला ना, कुठे आहे चिकू, कुठे आहे. त्यावर लगेच आता इकडे ती म्हणत असते, चिकूच्या चिकूला वाचवायला हवं, चिकूच्या जीवाला धोका आहे असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते. आता ह्या सगळ्या काही गोष्टी ते बोलत असताना आपण पाहतो प्रेक्षकांनो की आता लगेचच इकडे दुसऱ्या बाजूला कावेरी हात करत असते की चिकू त्या दिशेला आहे म्हणून. तेव्हा यश आणि त्याचबरोबर जी काही अमृता आहे ते दोघेजणंसुद्धा त्या ठिकाणी पाहतात आणि लगेचच आता इकडे तो म्हणत असतो म्हणजे त्या टेम्पोमध्ये चिकू आहे असा ती दोघंजणंसुद्धा विचार करतात आणि कावेरी इकडे पाहत असते. त्याचबरोबर प्रेक्षकांनो आपण पाहतो की ह्या सगळ्या काही गोष्टी अशा झाल्यानंतर आता इकडे जी काही आता अमृता आहे ती इथे मासमोर गेलेली असते आणि माला म्हणत असते, आ काय करायचं, मी ना खूप ठिकाणी शोधले पण मला चिकू कुठेच सापडत नाही आहे. आता यामी म्हणत असते काय करायचं ना काहीच कळत नाही आहे, थांबा मी फोन करते असं म्हणून आता ती लगेचच फोन करायला सुरुवात करत असते. आता इकडे मा म्हणत असतात, हे बघ काही जरी झालं ना तरीसुद्धा कावेरीला फोन कर, कावेरी फोन उचलेल आणि यशलासुद्धा फोन करत राहा. त्यावर यामी म्हणत असते एक मिनटं मा, तू नको काळजी करूस, मी फोन करते. आता यामी फोन करण्याचा प्रयत्न करते पण आता सगळेजण घरातले अस्वस्थ झालेले असतात, त्यांना कळत नाही की आता नेमका कुठे असेल चिकू, काय करत असेल वगैरे वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी कोणालाच समजत नसतात. तेव्हा आपण पाहतो की इकडे आता दुसऱ्या बाजूला यशने आणि त्याचबरोबर विद्याने कावेरीला पकडून असं दोन्ही खांद्याला धरून हळूहळू चालत चालत बाहेर काढलेलं असतं आणि त्या टेम्पोजवळ आणलेलं असतं. तेव्हा आता इकडे कावेरी सांगत असते चिकू चिकू आणि टेम्पो असं ती म्हणत असते. तेव्हा यश समोर उभा असलेल्या टेम्पोकडे त्याचं लक्ष जातं. आता समोर टेम्पो तर उभा असतो पण त्याच्या मागे एक भरधाव वेगाने खूप मोठी गाडी येताना त्याला दिसत असते आणि ती गाडी आता ह्या टेम्पोला धडक तर देणार नाही आहे ना, ह्या टेम्पोला उडवणार तर नाही ना, असा प्रश्न त्याच्या मनामध्ये असतो. तेव्हा आता इकडे यश खूप गोष्टीचा विचार करतो. अगदी क्षणाचाही विलंब न लावता तो धावतच त्या टेम्पोपर्यंत जाऊन पोहोचतो आणि धावतच त्या टेम्पोपर्यंत जाऊन पोहोचल्यानंतर आता लगेचच आडवा उभा राहतो आणि तेव्हा थांबा असं म्हणत असतो. आता लगेच ती गाडी जोरात ब्रेक लावते आणि आहे त्याच ठिकाणी ती गाडी थांबते. एका क्षणाला गाडी तर थांबलेली असते पण आता इकडे तो ड्रायव्हर खाली उतरतो आणि म्हणत असतो, ए बाबा मरायचं आहे की काय, आणि मरायचंच होतं तर माझ्या गाडीसमोर काय येऊन उभा राहिलेला आहे, चल हो बाजूला. तेव्हा लगेच आता यश स्वारी म्हणत असतो आणि कावेरी आणि त्याचबरोबर विद्यासुद्धा तिथपर्यंत येतात. आता यश लगेचच आता इकडे जो काही टेम्पोचा मागचा दरवाजा आहे तो दरवाजा तो तो ओपन करतो. आता दरवाजा ओपन केल्यानंतर पाहतो तर काय, आतमध्ये चिकू असतो. तेव्हा सगळ्यांना खूपच मोठा धक्का इथे बसलेला असतो की आतमध्ये चिकू आहे म्हणून. आता कावेरी लगेचच चिकूला बाहेर काढते आणि घेत असते. त्यावर लगेच आता हे सगळं कुणी केले, काय केले असा प्रश्न यशला मात्र पडलेला असतो. त्याला खूपच मोठा धक्का बसतो की ह्या सगळ्या काही गोष्टी अशा पद्धतीने झालेल्या आहेत म्हणून तो खूप जास्त विचारात असतो. तर आता प्रेक्षकांनो आपण पाहतो की इकडे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कावेरी म्हणत असते, तुला काही नाही होणार आहे चिकू, तू अजिबात अजिबात इथे काळजी करू नकोस, मी तुला काही एक होऊ देणार नाही असा सुद्धा आता इकडे ती विचार करत असते. आणि त्याचबरोबर इकडे आता तो टेम्पो निघून गेलेला असतो.
आणि तेव्हा विद्यालासुद्धा बरं वाटलेलं असतं की चिकू बरा आहे म्हणून. त्याचबरोबर आता आपण प्रेक्षकांनो पाहतो की इकडे यश म्हणत असतो, कावेरी खरं खरं सांगा, हे सगळं कुणी केलंय? तुमच्या आणि चिकूच्या जीवावर कोण उठलंय? तुम्हा दोघांना सुद्धा मारण्याचा इथे कोण प्रयत्न करत आहे? यश असं विचारतो तेव्हा कावेरी म्हणत असते, हे सगळं हे सगळं जे आहे ना ते इथे जी काही अमृता आहे त्या अमृताने ह्या सगळ्या काही गोष्टी इथे केलेल्या आहेत. त्यावर आता इकडे यश म्हणत असतो, अमृता? यश तिनेच हे सगळं काही केलेलं आहे. त्यावर आता यश म्हणत असतो, नाही त्या अमृताला आता मी सोडणार नाही, तिच्या आता पापाचा घडा भरलाच पाहिजे, खूप झालं आता, ती आता माझ्या कावेरी आणि त्याचबरोबर इथे चिकूच्या जीवावर उठली होती, तिला मी सोडणार नाही. अमृता आता बघ मी येतोय आणि मी आल्यानंतर तुला चांगली शिक्षा मिळणार आहे, असं सुद्धा आता यश इकडे बोलत असतो. तर आता दुसऱ्या बाजूला पाहतो की दुसऱ्या बाजूला आता इकडे मा खूप टेन्शनमध्ये आलेले असते चिकू नाही आहे म्हणून. इथे यामिनी आता सतत कंटिन्यू यशला आणि त्याचबरोबर इकडे कावेरीला फोन करत असते, पण त्या दोघांनासुद्धा फोन केल्यानंतर त्या दोघांचासुद्धा फोन काही केल्या लागत नसतो. इकडे अमृताचा खूप जास्त आता तिला मजा येत असते, कारण तिचा फायनली प्लॅन हा वर्क होतोय. ती मनामध्येच विचार करत असते, बरं झालं एकदाच मी ह्या गोष्टीचा निर्णय घेतला. आता ती मासाठी थोडंसं पाणी घेऊन आलेली असते आणि मासाठी थोडंसं पाणी घेऊन आल्यानंतर ती म्हणत असते, मा थोडंसं पाणी प्या ना. त्यावर आता इकडे मा म्हणत असतात, नको गं मला पाणी नको, जोपर्यंत मी माझ्या चिकूला पाहत नाही ना तोपर्यंत माझ्या घशाखाली पाणीसुद्धा जाणार नाही आहे. आता अमृता विचार करत असते, माझा तीर बरोबर निशाण्यावर लागलेला आहे, जे काही झाले ना ते अगदी मी बरोबर केलेलं आहे. आता काही जरी झालं ना तरीसुद्धा सुलक्षणा थोड्याच वेळामध्ये इथे कावेरी आणि त्याचबरोबर तुझ्या घरचा जो काही वारस आहे ना चिकू, त्या दोघांच्यासुद्धा फोटोला इथे आता तुला हार लटकताना पाहायला मिळणार आहेत. आता इकडे ती बोलते. त्याचबरोबर आपण पाहतो की यश आणि त्याचवेळी इथे विद्या दोघेजणंसुद्धा घरी आलेले असतात. आता विद्या आणि यश घरी आल्याबरोबर मा म्हणत असतात, काय रे यश, चिकू कुठे आहे आणि कावेरी कुठे? आता इकडे यश म्हणत असतो, काय आणखी ते घरी नाही आले? आम्ही त्या दोघांना शोधण्यासाठी बाहेर पडलो होतो पण ते आत्तापर्यंत तरी घरी नाही आले, हीच गोष्ट आम्हाला कळत नाही. आता इकडे मा म्हणत असते, आतापर्यंत घरी नाही आले, आता काय करायचं, कुठे असेल? मी तरी पण सांगत होते, एकदा का स्त्री ही घराच्या बाहेर पडली ना तर बिझनेस आणि हे सगळं काही ती एकंदरीत नाही करू शकत. पण माझं मेलीचं ऐकतंय कोण ह्या सगळ्या गोष्टी? आता काय करायचं, कुठे शोधायचं? कावेरीचा सुद्धा फोन लागत नाही आणि काय कुठे गेली असेल कुठे? त्यावर विद्या म्हणत असते, त्याचं काय आहे ना, आम्ही दोघंजणं आता बाहेर पडलो होतो तिला शोधण्यासाठी, म्हणजे ज्या ठिकाणी सगळा माल इथे पोहोच करायचा होता ना त्या ठिकाणी आम्ही इथे जाऊन शोधलं, पण आता ती आम्हाला कुठेच सापडलेली नाही आहे, असं सुद्धा आता इकडे ते बोलत असतात. पण आता कुठे गेले असतील कावेरी वहिनी, त्यांचा फोनसुद्धा लागत नाही. अगं मा, तेच तर आम्ही म्हणतोय, कावेरी गायब झाली. काय गायब झाली? अशी कशी गायब झाली? म्हणजे नाही कळत आहे मला काही. चिकू पण तिच्यासोबत आहे आणि गायब झाली म्हणताय. तरीच तरीच मी तुम्हाला सगळ्यांना सांगत होते की बिझनेस करू नका. बिझनेस आहे स्त्रीने एकदा का घराचा उंबरा उंबरठा बाहेर टाकला की हे असंच होतं. जा लवकर, काहीतरी करा, काहीतरी करा आणि इकडे शोधून आणा. त्यावर लगेचच आता पोलिसांना फोन करा असं सगळेजण सांगतात. पण आता यामी म्हणत असते नाही नको, पोलिसांना फोन नको, चल यश आपण जाऊन पोलीस कंप्लेंट करूयात. त्यावर विद्यासुद्धा म्हणत असते ठीक आहे, मी सुद्धा इकडे तिकडे शोधण्याचा प्रयत्न करते. त्यावर लगेचच आता इथे पौर्णिमा आणि त्याचबरोबर मासुद्धा निघालेले असतात. खरं तर आता इकडे जी काही अमृता आहे तिलासुद्धा जायचं असतं शोधण्यासाठी. पण आता लगेच यश म्हणत असतो नाही नाही अमृता तू घरीच थांब. तेव्हा अमृता म्हणते मी का घरी थांबू? वर यश म्हणत असतो त्याचं काय आहे ना, जर कावेरी घरी आली तर मग समजेल ना की कोणीतरी घरी हवं म्हणून. त्यावर मा म्हणत असते हो तो बरोबर बोलतोय, तू घरीच थांब. आता सगळेजण कावेरीला शोधायला बाहेर पडतात. आता अमृता घरी एकटीच असते. अमृता घरी एकटीच असल्या कारणाने ती तिच्या खोलीमध्ये येते आणि लगेचच आता खूप आनंदामध्ये असते. आनंदाच्या उकळ्याच अमृताला फुटत असतात. आता ती लगेच स्वतःचं अंग जे आहे ना ती बेडवरती टाकून देते आणि म्हणत असते फायनली फायनली मला ज्या काही गोष्टी इथे हव्या होत्या त्या गोष्टी फायनली इथे झालेल्या आहेत. कारण आता इथे जी काही कावेरी आहे कावेरीचा आता इकडे the end झालेला आहे. त्याचबरोबर आता कावेरी तू आता कधीच कुठेच सापडणार नाही आहेस. किती जरी काही जरी झालं ना तरीसुद्धा तू कुठेच सापडणार नाही आहेस असं आता इकडे ती बोलत असते. तेव्हा आपण पाहतो की आता लगेचच इकडे घरामध्ये लाईट्स गेलेले असतात. खूप जोराचा वारा सुटतो आणि त्याचबरोबर सगळं काही ऑन ऑफ होत असतं. आता कावेरीचं भूत तिच्यासमोर येतं. तेव्हा अमृता म्हणते कोण आहे तिथे, तिथे कोण आहे असा इकडे ती विचार करत असते. आणि असा इकडे तिने विचार केल्यानंतर आपण पाहतो की आता लगेचच ती मोबाईलचा टॉर्च लावते पण तिला कोणीच दिसत नाहीये. आणि तेव्हा खूप जोरात जोरात हवा येते. आता शेवटी तिला शोधत शोधत अमृता बाहेर आलेली असते. आता शोधत शोधत बाहेर आल्यानंतर ती म्हणत असते तिकडे कोण आहे, कोण आहे तिकडे, तिकडे कोण आहे असा इकडे ती विचार करत असते आणि बाहेर येते. आता पूर्ण घरामध्ये अंधार पसरलेला असतो, त्यामुळे अमृता खूपच जास्त घाबरलेली असते. तिला कळत नाही काय करावं म्हणून. कधी लाईट जातात तर कधी येतात, कधी कावेरी तिला कुठे दिसते तर कधी गायब होते. ती नक्की विचार करत असते हे सगळं काय आहे, एकदम काळोख झालेला असतो. तर यश सगळ्यांना घराच्या बाहेर घेऊन गेलेला असतो. अमृता घरी एकटीच असते आणि सगळ्यांना घराच्या बाहेर गेल्या घेऊन गेल्यानंतर आता त्याने हा सगळा काही इथे प्लॅन केलेला असतो की आता अमृताचा जो काही खरा चेहरा आहे तो अमृताचा खरा चेहरा सर्वांसमोर आणायचा असतो आणि त्यामुळेच त्याने हा सगळा काही इथे प्लॅन केलेला असतो. आता प्रेक्षकांनो आपण पाहतो की इकडे काही जरी झालं ना तरीसुद्धा आता इकडे जी काही अमृता आहे तिच्या मात्र सगळ्या गोष्टींचा पर्दाफाश इथे होणार असतो आणि सगळ्या गोष्टींचा पर्दाफाश होण्यासाठी आता हे सगळं काही इथे यशने घडून आणलेलं असतं. तर आता प्रेक्षकांनो आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग खूपच इंटरेस्टिंग असा होणार आहे.
इथे अंधारच असतो. यश एकटाच घरी आलेला असतो आणि यश एकटाच घरी आल्यानंतर अमृता त्याला पकडते आणि म्हणत असते, यश यश कावेरीचं भूत, कावेरीचं भूत. तेव्हा तो म्हणतो, काय चाललंय काय हे, असं कसं बोलतेस? तेव्हा ती म्हणते, हो यश, मी तुला सांगते ना, कावेरीचं भूत आलंय, भूत आलंय. तेव्हा तो म्हणतो, ए गप्प बस, काही बोलू नकोस, असं कसं भूत येईल, कावेरी जिवंत आहे आणि गायब झालेली आहे, तिला पण शोधूयात. नाही नाही, मी तिला ह्या हाताने ह्या हाताने मारून टाकलेला आहे, मी स्वतः तिला ह्या हाताने मारून टाकलं आहे, असं अमृता आता कबुली देते. आता अमृता म्हणत असते की मी स्वतःच्या हाताने तिला मारून टाकले असं म्हटल्यानंतर आता लगेचच घरातल्या सगळ्या लाईट्स ऑन होतात. घरातल्या सगळ्या लाईट्स ऑन झाल्यानंतर आता मा, पौर्णिमा, जी काही विद्या, त्याचबरोबर उदय, त्याचबरोबर यामिनी हे सगळेजण त्याला एका ठिकाणी दिसतात. आता तिला एका ठिकाणी लाईट्स ऑन झाल्याबरोबर दिसल्यानंतर तिच्या पायाखालची जमीनच सरकते. आता मला तर एवढा तिचा राग आलेला असतो, कारण यशने ऑलरेडी सगळ्या गोष्टी सांगितलेल्या असतात. आता मा हे सगळं काही उघड्या डोळ्याने पाहत असतात. तर बाहेरच्या दरवाजातून आता इकडे कावेरी येताना दिसत असते. आता मा समोर येतात, तिला मा समोर येऊन तिचं कानफाड फोडतात. सनकन कानाखाली वाजवल्यानंतर त्या म्हणत असतात, तुला तुझी हिंमत कशी झाली ह्या सगळ्या काही गोष्टी करण्याची, तुझी लायकी तरी आहे का आमच्या घराची सून होण्याची, असं म्हणून त्या तिच्या गळ्यातलं मंगळसूत्र काढून घेतात आणि मंगळसूत्र काढून गेल्या घेतल्यानंतर त्या म्हणतात, ह्या काळ्या मण्यांचा तू अपमान केलायस अमृता, तू उदयची बायको होण्याच्या लायकीची नाहीयेस, उदयची बायको होण्याच्या काय लायकीची नाहीयेस, तर तू ह्या घरामध्ये राहण्याच्या सुद्धा लायकीची नाहीयेस, आत्ताच्या आत्ता ह्या घरामधून चालती हो, समजलं तुला? तर उदय हे सगळं काही पाहत असतो, अजिबात तिची बाजू घेत नाही. आता इकडे अमृताचा जो काही काळा चिट्टा आहे तो पूर्ण बाहेर पडलेला असतो. शेवटी आता इकडे कावेरी आणि त्याचबरोबर चिकू हे दोघे सुद्धा वाचलेले असतात. तर पाहत रहा kon hotis tu kay jhalis tu या मालिकेचे भाग. भेटूयात उद्याच्या भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.